बदलापूर पोलिसांनी आंतरराज्य चद्दर गँग टोळीच्या आवळल्या मुसक्या. आरोपींकडून तब्बल 11 लाख रुपयांची घड्याळं आणि 17,82,000 रुपयांचे मोबाईल केले जप्त. आंतरराज्य चद्दर गँग टोळीच्या मुसक्या बदलापूर तसेच उल्हासनगर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी संयुक्त कारवाई करून आवळल्या आहेत. या टोळीने काही दिवसापूर्वी बदलापूर शहरातील घोरपडे चौकातील राजेश वॉच शॉप या दुकानाचा शटर उचकटून घरफोडी केली होती. या दुकानातून चोरी केलेले 11 लाख रुपयांचे नामांकित कंपनीचे घड्याळ तसेच विविध ठिकाणी घरफोडी करून चोरी केलेले 17 लाख रुपयांचे 65 मोबाईल पोलिसांनी जप्त केले आहेत. या टोळीतील बोमिन देवान, अरुण शहा, शमसाद अन्सारी या बिहार राज्यातील 3 आरोपींना धारावी येथून अटक करण्यात आली आहे. या आरोपींनी या आधी देखील उत्तराखंड, मध्य प्रदेश, मीरा भाईंदर या परिसरातही अनेक गुन्हे केल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. तसेच या व्यतिरिक्त अजून कोणते गुन्हे केले आहेत याचा तपास बदलापूर पोलीस करत आहेत.
घोरपडे चौक, कात्रप, बदलापूर पूर्व येथे 16 जुलै 2024 रोजी पहाटेच्या वेळी शटर उचकवून दुकानात असलेला 17,60,000 रुपये किमतीचा सोनाटा, टायटन आणि कॅसिओ कंपनीचे घड्याळे हे एकूण 592 घड्याळे चोरट्यांनी घरफोडी करून चोरी केलेले होते. या गुन्ह्याचा तपास बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांनी स्वतःकडे घेतला. तसेच या तपासकामी उल्हासनगर गुन्हे शाखा युनिट 4चे पोलीस निरीक्षक श्रीयुत अशोक कोळी यांनी गुन्हा जो घडला आहे त्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर माल गेलेला असून ही आंतरराज्य टोळीचा यात सहभाग आहे याबाबत खात्री झाल्यानंतर त्या संबंधाने नियोजन करून तसेच घटनास्थळी मिळालेले CCTV footage यांचा अभ्यास, आरोपी नक्की कुठून घटनास्थळाकडे आले याचा अभ्यास CCTV फुटेजद्वारे करून आणि आरोपितांचे छायाचित्र मिळवून जे जुनं रेकॉर्ड आहे त्याचा अभ्यास केला असता यामध्ये चद्दर गँग घोडासन बिहार ही सामील असल्याचे निष्पन्न झाले आणि त्यानंतर मग संपूर्ण अभ्यास केल्यानंतर या गँगचे काही सदस्य हे धारावी मुंबई झोपडपट्टी या ठिकाणी असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून धारावी झोपडपट्टी या ठिकाणाहून 3 आरोपी ताब्यामध्ये घेतले. अटक आरोपी मोबिन मुन्ना देवान वय 36 राहणार घोडासन बिहार, अरुण सहा मोतिहारी राहणार बिहार, शमशाद अन्सारी मोतिहारी राहणार बिहार या तिघांना ताब्यात घेऊन यांच्याकडे ज्यावेळेस बारकाईने चौकशी केली त्यावेळेस त्यांनी चौकशीमध्ये चोरलेली घड्याळं ही इतर आरोपितांबरोबर पुढे मोतिहारी आणि बिहार चंपारण्य या भागामध्ये घेऊन गेल्याबाबत माहिती मिळाल्यानंतर ताबडतोब गुन्हे शाखा युनिट 4 आणि बदलापूर पूर्व पोलीस ठाणे यांच्या टीम ह्या बिहार या ठिकाणी रवाना झाल्या.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Badlapur.